शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. आ, तर आज मी शिरताव तालुका माण जिल्हा सातारा या गावी मकेचा सेंद्रिय प्लॉट बघण्यासाठी आलो होतो. तर अ, आमचे सर आहेत, तर यांची आपण अ, ओळख करून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्ते, नमस्कार जाधव सर.
हां,
मी विठ्ठल आबाजी लवटे, प्राचार्य, क्रांतीवीर ज्युनियर कॉलेज म्हसवड.
ओके.
अ, शेतीचा मला भयंकर नाद असल्यामुळं मी सेंद्रिय पद्धतीच्या शेतीचा अनोखा अशा पद्धतीचा प्रयोग केला. त्याच्यामध्ये मला चांगल्या पद्धतीनं यश या ठिकाणी संपादित झालेलं आहे.
तर अ, मित्रांनो, सरांच्या सोबत आमचे मित्र आहेत शिवाजीराव राजे माने साहेब. हे आम्ही डाळिंब बागायतदार शेतकरी आहोत. अ, आमचे मित्र विठ्ठल लवटे सर जे आहेत ते आमचे आता सध्या मित्रच आहेत आणि डाळिंब लावण्याची त्यांना इच्छा आहे, तर त्यासाठी आम्ही त्यांच्या प्लॉटमध्ये आलो होतो. तर आपण अ, त्यांचे जरा अ, सेंद्रिय पद्धतीची जी शेती केलेली आहे ते आपण त्यांच्याकडून त्यांचे अनुभव ऐक ऐकूयात, त्यांच्याकडून माहिती घेऊया. महाराज साहेब त्यांना विचारतील की त्यांनी कोणता असा अनोखा प्रयोग केलेला आहे जो अनेक शेतकऱ्यांच्या उपयोगी येऊ शकतो. तर अ, सर
आता आपण म्हसवडपासून साधारण अकरा किलोमीटर अंतर आहोत. श्री विठ्ठल लवटे सर, प्राचार्य आपलं क्रांतीवीर नागनाथ नायकवडी शाळेचे, त्यांच्या मका प्लॉटमध्ये आलेलो आहे आपण आणि हा त्यांनी सेंद्रिय प्लॉट केला आहे.
हां.
तर त्यांच्याकडून सविस्तर माहिती आपण घेऊया. सांगा जरा.
हां
नमस्कार सर. आपण या प्लॉटमध्ये जे आता उभं राहिलेलं आहे, हे साधारणपणे एक महिन्यापूर्वी आपण अ, मकाची लागवड केली. लागवड केल्यानंतर एक साधारणपणे एक एकवीस बावीस दिवस पंचवीस सव्वीस दिवस ज्याला झाले असतील आणि त्यावेळेला थोडीशी कीड दिसली.
हा.
आणि किडीच्या संदर्भात मग असा विचार आला की अ, रासायनिक अ, किडीचा वापर करण्यापेक्षा आपण अनोखा असा एक वेगळा प्रयोग करून बघूया आपण. आणि ते डोक्यात आल्यानंतर, म्हणजे लक्षात आल्यानंतर, हे समोर दिसलेलं हे लिंबाचं झाड आहे, अतिशय कडू आहे.
हां अच्छा.
त्याचा जो अर्क आहे तो अतिशय कडू असा निघतो तो. आणि मग ते सगळे त्याची पानं मी घेतली. घरी गेल्यानंतर ते मिक्सरमध्ये पूर्ण बारीक करून घेतलं आणि प्रमाणामध्ये पाणी टाकत टाकत त्याचं ते द्रावण तयार केलं. ते द्रावण एका बादलीमध्ये सगळं शोधून घेतलं, म्हणजे फडक्या पांढरं फडकं असेल वगैरे असं त्या फडक्याने मी शोधून घेतलं.
हां
आणि मग तो अर्क एक दिवस तसाच मी घरामध्ये मुरू ठेवला. दुसऱ्या दिवशी गुळाचं पाणी थोडं केलं. साधारणपणे अं, बारा तेरा पंपाला साधारणपणे एक किलो गुळ याप्रमाणे ते गुळाचं मिश्रण त्या अर्कामध्ये मिसळलं.
हां
आणि मग नंतर मग ज्या वेळेला रानात आलो, हातपंपाच्या साह्याने जे प्रत्येक जे मकाचं झाड आहे, प्रत्येक जे व- हे झाड आहे, ह्या मकाच्या जो पोगा आहे या पोग्यामध्ये काय केलं, तो अं, जो अर्क आहे तो सोडत सोडत गेलं.
हां हां हां
आणि मग त्याचा रिझल्ट असा आला की आता ह्या प्लॉटमध्ये सध्या आपल्या समोर आळीचं जे प्रमाण आहे, आळीचं प्रमाण दिसत नाही याच्यामध्ये.
हां
आणि मका ही अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारची आलेली आहे.
आणि महत्वाचं एक म्हणजे आता सध्या मकाला प्रादुर्भाव सगळ्यात जास्त लष्कर आळीचा असतो आणि या लष्कर आळीव सरांनी पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने मात दिली.
बरोबर. हां,
म्हणजे शेतकऱ्यांनी थोडक्यात शिकलं पाहिजे की सेंद्रिय कीटकनाशकाचा फवारणी के फवारणी करण्यापेक्षा सेंद्रिय पद्धतीनं जे लिंबाच्या पाल्यापासून जे द्रावण तयार केलंय त्याचा यूज केल्यावर काय फरक आहे बघा. पूर्णपणे सेंद्रिय रान आहे. तर ते रान किती आहे सगळं?
हे रान हे रान आपलं चोवीस गुंठ आहे. हा.
तर
गेल्या गेल्या वर्षी चोवीस गुंठ्यामध्ये मी सत्तावीस क्विंटल गहू काढलेला आहे.
ह्या क्षेत्रामध्ये
सत्तावीस गुंठे गहू काढलाय चोवीस गुंठ्यात.
या याच क्षेत्रात चोवीस गुंठ्यामध्ये सत्तावीस काढलेला आहे पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं पूर्ण.
पूर्ण सेंद्रिय पद्धत.
पण हे करण्यासाठी त्याच्यासाठी दोन वर्ष अगोदर अवधी द्यायला लागतोय. मातीला ताकद यायला पाहिजे.
बरोबर.
मातीत ताकद आल्यानंतर परत कुठल्याही प्रकारचा रासायनिक खताचा वापर जरी नाही केला तर पीक हे उत्तम येते.
हां हां. म्हणजे जे सरकार जे आपल्याला जे ॲडव्हर्टाइजमेंट करते की विषमुक्त शेती करावी, हे शेती म्हणजे केमिकल जे आपण खतं घालतो त्यामुळे माणसांना जे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात, तर ह्या ह्या ब ह्यासाठी आपण हा नवीन प्रयोग जो लष्कर आळी जी मित्रांनो असते ना या पोग्यामध्ये, आपण इकडे पाहू शकता हे पान बघा जळालेलं आहे.
हा आजार होता. हा
ही सुरुवातीला मका पेरल्यानंतरच या प्रत्येक पोग्यामध्ये लष्कर अळीचा प्रादुर्भाव होतो. आणि आपण बाजारामध्ये जर केमिकल औषधं जर घ्यायची म्हटली तर इतकी महाग आहेत ती की माणसाची औषधं स्वस्त आहेत, परंतु ही किटांची औषधं खूप महाग आहेत. तर यावरती हां
पूर्ण प्लॉट दाखवा सर. पूर्ण प्लॉट बघा, एक सारखा बसलाय, एक सारखे हाईट म्हणजे असे सेंद्रिय पद्धतीचे अनोखी कमाल आहे.
हां हां हां.
सरांनी सेंद्रिय औषध जे केलंय त्याचा चांगल्या पद्धतीनं वापर केला आणि हे पीक बघा एक नंबर पीक आलेलं आहे
तर सर आपण जे हा जो प्रयोग केलेला आहे तो म्हणजे कसा, म्हणजे आपण ह्याची प्रेरणा कुठून घेतली आपण?
नाही, एकदा पुण्याला गेलो होतो असं सहज, म्हणजे तिथं असं कार्यशाळा होती होती आणि त्या कार्यशाळामध्ये असं तिथं ते असं वाचण्यात आलं आणि एक शेती शेतीमित्र म्हणून एक पुस्तक तिथं मला मिळालं आणि त्याच्यामध्ये मग त्या ह्याचा उल्लेख त्या ठिकाणी आहे, त्या पुस्तकामध्ये उल्लेख आहे शेतीमित्र म्हणून.
हां आहे. अच्छा.
तर त्या कार्यशाळेमध्ये ही माहिती मिळाली. मला बी थोडी सुरुवातीला साशंकता वाटत होती, परंतु म्हणलं आपण प्रयत्न करून बघूया.
बर
या गोष्टीला चार ते पाच वर्ष झाले, पण पाच वर्षानंतर ठरवलं की आपल्याला ह्या रानामध्ये जरी उत्पादन कमी आलं तरी येऊ द्या सुरुवातीला, जोपर्यंत मातीला ताकद येत नाही तोपर्यंत. त्यांनी सांगितलं होतं तीन वर्षाचा कालखंड.
बर.
मी तीन वर्ष याच्यामध्ये तशा पद्धतीने प्रयोग केला.
अच्छा.
अं, मित्रांनो, याच्यामध्ये पहिल्या वर्षी की जिथं आज ह्या वर्षी या वर्षी मी सत्तावीस क्विंटल गहू काढला, पहिल्या वर्षी ज्या वेळेला प्रयोग करायला गेला त्यावेळेस तीनच क्विंटल गहू निघाला होता.
हां. अच्छा.
पहिल्या वर्षी.
पहिल्या वर्षी तीन क्विंटल गहू निघाला एवढ्या रानात.
एक मिनिट. हां हां.
त्यामुळं घरचे सगळे माझ्यावरती म्हणजे काय म्हणते त्याला वैतागले सगळे की एवढ्या मोठ्या रानात एवढं केलं, सहा महिने पाणी दिलं वगैरे.
वैतागले. हां, ते तर सगळ्यांच्यावर वैतागतात.
पण ना- नाही म्हटलं आपण प्रयत्नच करून बघूया. दुसऱ्या वर्षी याच्यामध्ये सहा क्विंटल गहू झाला.
दुसऱ्या वर्षी शेणखत तीन वर्षापूर्वी घातलेलं होतं, अजून घातलेलं नाही ह्याला.
शेणखत वगैरे किती घालता? अच्छा.
शेणखत तीन वर्षानं मी घातलंच नाही. ते ते बी सहा हजार ट्रॉली वगैरेच पडते, त्यामध्ये महागात पडते जरा थोडंसं.
मग ते गव्हाला तुम्ही कसं कसं ट्रीटमेंट करता
गव्हाला सगळं आपण गोमूत्र सोडलं.
टोटल, म्हणजे प्रत्येक पाण्याला?
प्रत्येक पाण्याच्या वेळेला आपण गोमूत्र सोडलं, त्याचं प्रमाण करून बाबा हे वाफा किती लांब आहे त्याच्यानुसार.
हा,
आता जे आपण ते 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 खांब रावलाय का नाही ते दगड, हा नाही सगळं साडेतीनशे आहे, त्यातलं निम्म
तीनशे फूट असेल यात. साडे हा
साडेतीनशे.
निम्म्यापाशी एक तिथं दंड आहे तिथं,
हा
बर बर.
तिथून इथंपर्यंत एका वाफ्याला मी अडीच लिटर मुतारी प्रत्येक पाण्याला सोडतो.
अडीच लिटर.
अडीच लिटर प्रत्येक पाण्याला सोडतो आणि त्याच्यामध्ये थोडासा गुळ टाकतो.
मुतारी म्हणजे सर, मुतारी म्हणजे गुरांची का शेरडा मेंढरांची?
म्हणजे ते आता मोतर
नाही आता माझ्याकडे शेळ्या फक्त पाचच आहेत, पण पाच शेळ्या आणि म्हैस आणि त्याचे रेडे याची मुतारी मी पकडतो आणि एकत्रित मिश्रण करून इथं आणून पाणी द्यायच्या वेळेला आपलं दंडाने
बर. हां, म्हणजे सलाईन जसं आपल्या सलाईनची बॉटल असते तसं सोडता का पाण्याचे नळ?
पा आपण चिंबर चालू झाल्यानंतर जे पाणी जात आहे ना दंडाने, दंड्यामध्ये मग ते वाफ्यात सोडताना वाफ्याच्या पुढं ते अडीच लिटरचं माप घेऊन वतायचं.
हां हां, वतून द्यायचं.
हा वतत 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 बारीक धार लावत सोडायचे, वतत वतत सोडायचं, मग संपलं का थांबायचं.
हां हां,
त्याचे जे जीवाणू वगैरे आहे ते वनस्पतीला मोठ्या प्रमाणावर मिळत आहेत आणि वनस्पती जोम चांगल्या पद्धतीने धरते आणि थोडंसं गुळाचं मिश्रण असल्यामुळं अधिक चांगलं म्हणजे
बरोबर आहे, बरोबर आहे. मग तुम्ही असं म्हणालात की मगाशी तो जो लिंब आहे तो लिंब जास्त ही आहे, कडू आहे.
हा जास्त कडू आहे, कडू आहे तो.
तर मग आता लिंब आपण कसा ओळखायचा की हा कडू आहे तो नाही कडू?
आता ते खाऊन बघितला पाहिजे, दोन पानं एक खाल्ली पाहिजे, ते दुसरी दोन पानं खाल्ली पाहिजे, ते कुठलं जास्त कडू लागतंय तो लागल ते वापरणे, हा त्याचा वापरायचा.
जास्त जो कडू आहे त्याचा अर्क आपण वापरायचा. तर शेतकरी मित्रांनो पहा, लिंब खाणे हे आपल्या आरोग्यासाठी चांगलंच असतं, आयुर्वेदामध्ये आहे. तर या ही अर्क बनवते वेळेस चार पानं पण आपण खाऊ, त्याचा आपल्या आरोग्याला सुद्धा फायदा होईल आणि आपल्या शेतीसाठी सुद्धा फायदा होईल. तर पहा स शेतकरी मित्रांनो, आपले सर आहेत, यांनी एक अनोखा प्रयोग आपल्या शेतीमध्ये, स्वतःच्या शेतीमध्ये राबवून अत्यंत चांगल्या प्रकारची ही सेंद्रिय पद्धतीची शेती त्यांनी करून जो आहे तो एक नवीन आदर्श आपल्यासमोर ठेवलेला आहे. तर ह्यासाठी आम्ही हां
गव्हाचं
क्रांतीवीर क्रांतीवीर कॉलेजचं नाव घ्या, क्रांतीवीर ज्युनियर कॉलेज
गा गव्हाचं पण हा गव्हाचं पण जरा पहिल्यापासून
हां
ते गव्हाची वनस्पती वगैरे.
आपण हे मक्याचा प्लॉट तर बघितला, पण त्यांचा अनुभव आपण एक अजून शेअर करण्यासाठी दुसरा गव्हाबद्दल, गहू शेती केली त्यांनी, मग त्याच्याबद्दल सेंद्रिय त्यांनी पूर्णपणे हे रान आहे ना चोवीस गुंठे ते पूर्णपणे सेंद्रिय केलंय. तर गव्हाबद्दल सर तुम्ही माहिती काय द्याल?
हो. गावामध्ये काय केलं, गहू ज्यावेळेस आपल्याला पेरायचा आहे त्यावेळेला त्याच्या अगोदर पंधरा दिवस रान मी सगळं ओलवून घेतलं, सगळं रान भिजवून काढलं, मोकळं रान भिजवून काढलं आणि भिजवून काढल्यानंतर पंधरा दिवसांनी मी पाळी टाकली.
हा
एक पाळी टाकली आणि लगेच त्याच दिवशी काय केलं मी ते गहू या ठिकाणी चोवीस गुंठ्यामध्ये गहू हा मी पेरला. सुरुवातीला एकदम स्टार्टला पहिल्या वर्षी की सेंद्रिय पद्धत आपल्याला करायची आहे हा ज्यावेळेस विचार मनामध्ये आला त्यावेळेला पहिल्याच वर्षी या रानामध्ये तो प्रयोग करून बघितला. पण प्रॉब्लेम असा झाला की पहिल्या वर्षी केला या चोवीस गुंठ्यामध्ये फक्त मला तीनच क्विंटल गहू झाला. आता हे करत असताना मनामध्ये एक शंका आली, घरामध्ये भांडणाचं वैताग सुरू झालं,
हां
हा
परंतु मी काही जिद्द सोडली नाही. दुसऱ्या वर्षी सुद्धा सेंद्रिय पद्धतीचा मी वापर करायचं ठरवलं आणि दुसऱ्याही वर्षी मी गहू त्याच पद्धतीने की पंधरा दिवस अगोदर ओलवलं रान, पुन्हा पा त्याला पाळी घातली आणि गहू पेरला मी. पण मी मित्रांनो त्याच्यामध्ये मला असा एक अनुभव आला की पहिल्या वर्षी मला तीन क्विंटल गहू झाला, दुसऱ्या वर्षी मला चोवीस गुंठ्यामध्ये सहा क्विंटल गहू झाला. तर याच्यासाठी मी काय केलं की शेळ्यांची मुतारी असेल किंवा म्हैशीची मुतारी असेल ही एकत्रित केली, त्याच्यामध्ये थोडासा मी गुळ मिसळला आणि काय केलं, प्रत्येक वाफा किती लांब आहे, साधारणपणे माझा वाफा आता दीडशे फूट आहे, दीडशे फुटाला मी प्रत्येक पाण्याच्या वेळेला एक अडीच लिटर मुतारी मी त्या वाफ्यामध्ये सोडली.
हा.
पाणी देत असताना त्याला ठिबक वगैरे असं नाही, वाफ्यामध्ये मी काय केले ओतून सोडून दिले. असं मी करत गेल्यानंतर पहिल्या वर्षी तीन क्विंटल, दुसऱ्या वर्षी सहा क्विंटल, नंतर एक दहा क्विंटल, असं करत करत आज हे गेले पाचव्या वर्षी गेलं माझं याच्यामध्ये. आणि पाचव्या वर्षी मला चोवीस गुंठ्यामध्ये सत्तावीस क्विंटल गहू झाला. आणि सत्तावीस क्विंटल गहू झाल्यामुळे घरच्यांचे चेहरे सगळे आनंदित झाले की बाबा चोवीस गुंठ्यामध्ये सत्तावीस क्विंटल गहू काढला. वेळ लागतो थोडा चांगलं होण्यासाठी, पण वेळेचं जर आपण जर वे योग्य नियोजन जर केलं तर त्या पद्धतीनं सुरुवातीला जरी आपल्याला तोटा झाला तर नंतर मात्र कायमस्वरूपी आपल्याला उत्पादनाचं ते क्षेत्र किंवा ते रान आपल्याला ते फायदेशीर ठरू शकतं.
अच्छा, तर अ, शेतकरी मित्रांनो पहा, असेच अ, नवीन नवीन प्रयोग शेतकरी अ, विचारवंत आपण सगळेच आहोत, नवीन नवीन प्रयोग करत असतो.
Thank you sir.
तसेच अ, त्याच प्रकारे श्री आमचे विठ्ठल लवटे सर हे क्रांतीवीर ज्युनियर कॉलेज या कॉलेजमध्ये प्राचार्य आहेत. तर सर्व्हिस करत करत यांनी शेतीमध्ये खूप चांगला प्रयोग केलेला आहे. तर असेच अ, माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनेल आपला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.